The वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित लातूर कॉलेज ऑफ फिजिओथेरपी फार्मसी सायन्स नर्सिंग बी सी ए आणि आय टी आय आणि राजीव गांधी इन्स्टिट्यूट ऑफ पॉलिटेक्निक लातूर या सर्व कोर्सेस मध्ये दोन हजार चोवीस पंचवीस करता प्रवेश सुरू अकरावी बारावी नंतर फिजिओथेरपी जी एन एम नर्सिंग बी सी ए फार्मसी बी फार्मसी एम फार्मसी आणि दहावी नंतर पॉलिटेक्निक मध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स कम्प्युटर आय टी इलेक्ट्रिकल मेकॅनिकल सिव्हिल अकरावी बारावी जुनियर सायन्स कॉलेज मध्ये नीट आणि जे डब्लू ची तयारी अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा नऊशे चाळीस तीनशे एकोणनव्वद शून्य तीन बहात्तर अठ्याण्णव साठ सत्याहत्तर एकाहत्तर शून्य पाच पत्ता एस व्ही एस एस एज्युकेशनल कॅम्पस बसवेश्वर चौक कातपूर रोड लातूर चित्रपट खूप वेगळ्या पद्धतीने उलगडत जाणार आहे माझी खासियतच आहे आधीचा माझा मुळशी पॅटर्न असेल देऊळबंद असेल सरसेनापती हंबीरराव असेल प्रत्येक चित्रपट मी नॉन लिनियर पद्धतीने लिहितो आणि तो, तो जेवळी नॉन लिनियर पद्धतीने लिहिला जातो त्यावेळी प्रेक्षकांची उत्कंठा जास्तीत जास्त पद्धतीने वाढते पार्ट टूला ते आम्ही केलंय पहिल्या भागात दिघे साहेब गेलेत सगळ्यांनीच त्यांचा एक चरित्रपट पाहिला तीन तासाचा पण तीन तासात मावेल एवढं छोटं आयुष्य साहेबांचं नव्हतं अनेक पैलू त्यामाग राहिलेले आहेत आणि यावेळी तर साहेबांच्या हिंदुत्वाची गोष्ट आहे साहेब किंवा बाळासाहेब दिगेसाहेब बाळासाहेब यांच्या आयुष्याच्या जगण्याचा मंत्र होता हिंदुत्व आणि ते हिंदुत्व कधीही कोणापासून लपून राहिलेलं नव्हतं ते किती प्रखर होतं हे सगळ्यांनीच पाहिलेलं आहे तर ती गोष्ट यावेळी तुम्हाला या चित्रपटात पाहायला मिळेल आणि एकदम तुम्ही ट्रेलर पाहिलाय ट्रेलर हा ट्रेलर असतो चित्रपट म्हणजे पोराचे पाय पाळण्यात दिसतात तसे चित्रपटाचे पाय ट्रेलरमध्ये दिसतात आणि ट्रेलर तुम्ही पाहिलाय जितका धगधगता ट्रेलर आहे तितकाच धगधगता प्रत्येक मिनिट या चित्रपटामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल एक सेकंद सुद्धा चित्रपट पाहताना उसंत मिळणार नाही एका क्षणासाठी नजर इकडे इकडं तिकडं झाली तरी बरच काही तुमचं मिस होईल त्यामुळं पॉपकॉर्न घ्यायचीही मुभा नसेल इतकं चित्रपट तुम्हाला गुंतून ठेवेल चित्रपटाचा इंटरव्हल चित्रपटाचा शेवट खूप काही सांगून जाईल